पलूस नगर परिषदेची निवडणूक ही पंचरंगी होणार असल्यानं या निवडणुकीमध्ये रंगत वाढली आहे. तर आता वॉर्डवार उमेदवारांच्या ओळख परेड सुरू झाल्यात. बघूयात आमचे प्रतिनिधी Sandip Nazare यांचा हा स्पेशल रिपोर्ट. पलूस नगर परिषदेची पहिलीच निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. पहिल्याच होत असलेल्या निवडणुकीसाठी आठ प्रभागांमध्ये पंधरा नगराध्यक्षपदासाठी व एकशे सत्याहत्तर नगरसेवकांनी अर्ज दाखल केलेत. छाननी दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी अकरा तर नगरसेवक पदासाठी एकशे एकोणीस अर्ज पात्र ठरलेत. एकूण आठ प्रभागामधून प्रत्येक पक्षाचे दोन उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. पण लढत पंचरंगी असल्यानं प्रत्येक प्रभागात अपक्षांसह दहा ते पंधरा उमेदवार आहेत. उमेदवारी निश्चित झाल्यानं सध्या प्रत्येक उमेदवार मतदारांना भेटण्यासाठी घरोघरी जातोय. उमेदवार घरात गेल्यावर तुम्ही कोणत्या पक्षाचे असं विचारण्याची वेळ मतदारांवर आली आहे. उमेदवारही सर्व राजकीय प्रवासाचा खुला करून सध्या कोणत्या गटात वा पक्षात आहेत हे सांगावं लागतंय. यामध्ये उमेदवारांचा बराच वेळ वाया जातोय. बऱ्याच उमेदवारांना राजकारणाचा अनुभव नाही, त्यांना राजकारणात आल्याचं कारण द्यावं लागतंय. नगर परिषदेची पहिलीच निवडणूक असल्यानं सर्वच पक्ष स्वतंत्रपणे कामाला लागलेत. आता अर्ज घेण्याची प्रक्रिया अकरा नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. त्यानंतर निवडणुकीची रंगत आणखी वाढणार आहे.
प्रश्न आम्ही सत्तेवर आल्यानंतर चांगल्या प्रकारे सोडवू आणि जनतेची सेवा हेच आमचं उद्घोष असेल आणि त्या दृष्टीनं आमचं कामकाज असेल.
या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला या प्रचाराविषयी सांगतायत.
अं, नाही आलो इकडे.
आत्ता आमचा प्रचार अतिशय चांगला चालू आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन लोकांचे गाठीभेटी घेतोय आम्ही, स- लोकांचा आशीर्वाद घेतोय. चांगला प्रसि प्रतिसाद आहे आम्हाला. काँग्रेस पक्षाचा डॉक्टर पतंगराव कदमांच्या कामामुळे अतिशय चांगलं वातावरण आहे आणि पक्षाने जी आमच्यावर जबाबदारी दिल्या ती जबाबदारी आम्ही पार पाडत आहे.
पलूस निवडणुकीचं रणकंदन सुरू आहे आणि या निवडणुकीच्या प्रचारासाठी फिरत असलेले काही उमेदवार आणि त्यांच्यासोबत त्या पक्षाचे काही मेंबर्स आहेत. आपण त्यांना विचारूया की हा पक्षाचा प्रचार कशा प्रकारे सुरू आहे.
ह्या गावचा त्यांना पाठिंबा आम्ही प्रत्यक्षानं बघतोय की अठरा उमेदवारांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीनिशी आहे.